बेडग आंबेडकरी समाजातर्फे डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्याकडून समितदादा कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वागत कमान उभा करण्यासाठी मदत करणारे समितदादा कदम यांना निळा फेटा बांधून गौरव करण्यात आला. बेडग आंबेडकर समाज तर्फे डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्याकडून समितदादा कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. निळा फेटा बांधून समितदादा कदम यांचा गौरव करण्यात आला. बेडग गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वागत कमान उभारण्यासाठी मोठं आंदोलन झालं होतं. या आंदोलनामध्ये बेडग येथील समस्त आंबेडकरी समाजाने डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली बेडग ते मुंबई मंत्रालय असा मोर्चा काढला. प्रशासन आणि आंबेडकरी समाजामध्ये समन्वय साधण्याचं काम जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी करून बेडग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वागत कमान उभारण्यासाठी मदत केली. याबद्दल डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी समितदादा कदम यांना निळा फेटा बांधून समस्त आंबेडकरी समाजातर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आंबेडकरी समाजातील ज्येष्ठ तसेच तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आज जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या स्तरावरचे मोठं युवा नेतृत्व आदरणीय समितदादा कदम यांचा वाढदिवस समस्त आंबेडकरी समाज SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आज साजरा करण्यात आला. आणि त्याला विशेष कारण असं की संपूर्ण भारत देशभर म्हणे तर देशाच्या बाहेर सुद्धा जे आंदोलन गेलं, मिरज तालुक्यातील बेडगेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या ज्या स्वागत कमानीचा विषय होता आणि त्या विषयामध्ये समस्त तिथला आमचा आंबेडकरी समाज दीडशे कुटुंब घरांना कुलपं घालून ज्या पद्धतीनं लॉंग मार्च काढला होता, त्या आंदोलनामध्ये समस्त आंबेडकरी समाज आणि राज्य सरकार ह्यांच्यात जो संघर्ष निर्माण झाला होता तो संघर्ष कुठंतरी थांबावा आणि आंबेडकरी समाजाची जी काही भावना आहे, जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी आदरणीय समितदादा कदम यांनी महत्त्वाचं पाऊल उचललं. या राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री devendrafadnavis साहेबांना त्यांनी विनंती केली, आमचं शिष्टमंडळ बोलावून घेतलं आणि त्यानंतर या SANGLI जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना फडणवीस साहेबांनी आदेश दिले की या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीला फंड शासनाकडून देण्यात यावा आणि त्या पद्धतीनं समितदादा कदम यांनी फार मोठं कार्य या आमच्या आंबेडकरी समाजासाठी केलेलं आहे, ते आम्ही कधीच विसरणार नाही. आणि आज त्यांनी केलेलं मदत आज पूर्णत्वास गेलेली आहे. बेडगेतली जी काय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान होती आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळं समस्त आंबेडकरी समाज SANGLI जिल्ह्यातला या सर्व सर्वांच्या वतीनं आदरणीय समितदादा कदमांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही त्यांचा सत्कार आणि सन्मान केलेला आहे. आणि असंच आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या पाठीशी समितदादा कदम यांनी उभं राहावं अशी मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Bedag.